नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नम्रता तुमचं OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत करते. तर आपण आज हा व्हिडिओ करतोय. सगळ्या विद्यार्थ्यांना हा एक प्रश्न होता की नेमकी पुस्तकं कोणती वाचायची आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आज हा व्हिडिओ करतोय. तर सगळ्या विषयांची पुस्तकांची नावं मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अभ्यासक्रम आणि पुस्तकं जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला आपण नेमकी पुस्तकं कोणती कोणती आहेत ती पाहूयात आणि अभ्यासक्रम नेमका काय आहे ते पाहूयात. तत्पूर्वी OO academy Pune यांचा मेगा ऑफर चालू आहे. आमच्या क्लासमध्ये मेगा ऑफर चालू आहे. प्रत्येक बॅचवरती आम्ही 50% पेक्षा जास्त ऑफर देत आहोत. तर अंगणवाडी सुपरवायझर ICDS ची जी भरती आहे त्याच्या फी मध्ये 5000 मध्ये होती पूर्वी, आता 2000 मध्ये ऑफर चालू आहे. आणि ANM, GNM, स्वच्छता निरीक्षक सगळ्याच बॅचेस तुम्हाला 2000 रुपये मध्ये मिळणार आहेत. ही ऑफर, ही जे डिस्काउंट आहे ती 50% पेक्षा जास्त आहे. ही ऑफर काही दिवसांपुरतीच आहे, नंतरून ह्या परत ऍड आल्यानंतर बॅचेसची फी वाढवण्यात येईल. तर तुम्हाला या संधीचा आता उपभोग घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करायची आहे. बॅच जॉईन करण्यासाठी आमच्या 8010457760 या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. तुम्हाला बॅचची सगळी लिंक आणि काय प्रोसेस असेल ती सगळी ऍडमिशनची प्रोसेस कळून जाईल. तर आता आपण बघूयात अभ्यासक्रम आणि नेमकी कोणती पुस्तकं कोणत्या विषयासाठी वाचायची ते बघूयात. बऱ्याच जणांना प्रश्न होता की नेमकं पुस्तक कोणतं घ्यायचं आणि काय वाचायचं ते. तर तुम्हाला विषय आहेत सगळे मराठी, गणित, इंग्रजी, सामान्य ज्ञान ही सगळे विषय तुम्हाला आहेत. तर त्याच्यासाठी आपण कोणतं पुस्तक वाचायचं ते बघूया. मराठीसाठी तुम्ही मोरा वाळंबेंचं पुस्तक वाचू शकता आणि याच्यासोबतच तुम्ही बाळासाहेब शिंदेचं पण पुस्तक घ्या, तेही पुस्तक चांगलं आहे. गणितासाठी पंढरीनाथ राणेंचं जे जुनं आहे तेही चांगलं आहे, आता नवीन व्हर्जन आली तीही चांगली आहे आणि सगळ्यात बेस्ट आहे ते सचिन ढवळेंचं. तुमच्याकडे जे अवेलेबल होईल ते घ्या तुम्ही. इंग्रजीसाठी आहे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक किंवा मग तुम्ही SP बक्षीचं पण वापरू शकता की ज्यात एरर फाइंडिंग वगैरे खूप छान दिलेलं आहे आणि आयोगाचे सगळे जुने प्रश्न पण त्यात सॉल्व्ह करून दिलेले आहेत. आता सामान्य ज्ञान मध्ये येतं भूगोल. भूगोलसाठी कोणतं? महाराष्ट्राचा भूगोल, जगाचा भूगोल या सगळ्यासाठी आपण सौदी सरांचं बुक रेफर करायला पाहिजे. इतिहास, इतिहासामध्ये आपण आधुनिक भारताचा इतिहास बघतोय, त्याच्यात समाधान महाजनचं सरांचं पण पुस्तक चांगलं आहे. आणि राज्यशास्त्र अर्थशास्त्रासाठी एकमेव पुस्तक आहे रंजन कोळंबे सरांचं, तेही खूप चांगलं आहे.
आणि विज्ञानासाठी अनिल कोलते सरांचं आणि महेश भस्के हे दोन पुस्तकं चांगली आहेत. त्याच्यामध्ये सगळे पोषण अभियानाचे पण तुमचा काही घटक त्यामध्ये कव्हर होईल. तर तुमचा जो पोषण आणि तुमचे जे बाल हक्क अधिनियम कायदे वगैरे आहेत त्यासाठी एस अमर सरांचं पुस्तक चांगलं आहे. प्राईम पब्लिकेशनचं ते पुस्तक आहे, तर ते बेस्ट आहे, तर तुम्ही खरेदी करा. आणि आमच्याकडे जे नोट्स आहेत त्याही खूप चांगल्या नोट्स आम्ही देतो, त्याच्याही मधून तुम्ही अभ्यास करू शकता. एकदम अद्ययावत, ज्या परीक्षेला जेवढं गरजेचं आहे तेवढंच आम्ही आमच्या नोट्समध्ये देतो. आणि तुम्हाला चालू घडामोडींचे सुद्धा रोज अपडेट्स आम्ही देत जातो. आणि तुम्हाला मॅगझिन कोणतं वापरायचं असेल तर तुम्ही ते एखादं मॅगझिन पण रेफर करू शकता, तर ते परिक्रमाचं मॅगझिन तुम्ही वापरू शकता. आमच्याकडचे नोट्स आम्ही देतोच, पण तरीही तुम्हाला बुक लिस्ट हवी होती म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. तर मला वाटतं मला जे जे माहित होतं त्या सगळे पुस्तकांची नावं मी दिलेली आहे. लवकरात लवकर पुस्तकं खरेदी करा, बॅच जॉईन करा आणि अभ्यासाला सुरुवात करा. आणि ही जी बुक लिस्ट आहे ती फॉलो करा आणि लवकरात लवकर ऍडमिशन करून बॅच जॉईन करून अभ्यासाला सुरुवात करा. Thank you.